103 वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल या ठिकाणी पाडण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. पूल कालबाह्य झाल्यामुळं हे पाडकाम महापालिका प्रशासन असेल किंवा प्राधिकरण प्रशासन असेल आणि रेल्वे प्रशासन या तिघाच्या माध्यमातून हे पाडकाम हाती घेण्यात येत आहे. 14 ते 19 तारखेला हे महत्वाचं काम चालणार आहे. आता रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, जो की भैया चौक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मर्याई चौक दरम्यानचा हा पूल आहे, जेणेकरून हा सोलापूरचा रत्नागिरी महामार्ग म्हणून ओळखला जातो आणि या पुलावरचं हे पाडकाम होत आहे. जवळपास आजपासून हे पाडकाम रात्री 12 वाजल्यापासून या ठिकाणी हे वाहतूक बंद करण्यात आली होती प्रशासनाच्या वतीने. आणि आता आपण बघू शकता की हे जुने अवशेष, ब्रिटिशकालीन अवशेष आता कुठेतरी काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात येत आहे. नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. हा पूल पाडण्यात येण्याच्या कारणानं नागरिकांना काही ठिकाणाहून वळसा घालून जावं लागणार आहे. अनेक पर्यायी मार्ग महापालिकेच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रवासी देखील या भागातून जाणारे लोक आहेत. काय सांगाल, पूल पाडला जातोय?
सध्या हा 103 वर्षापूर्वीचा जुना पूल आहे. 1922च्या दरम्यान ब्रिटिश लोकांनी हा बांधला होता, परंतु आता रेल्वे विभागाकडून आणि राष्ट्रीय प्राधिकरण यांच्याकडून हा पाडण्यात येत आहे आणि एक वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. परंतु एक वर्षाचा अवधी कमी करून 6 महिन्याचा हा पूल बांधावा आणि इतर मार्ग लोकांसाठी खुले करावे. शेतकरी आहेत, अन्य शेती क्षेत्रातील माल आहे, वाहतूक आहे, यांच्यासाठी चांगला रस्ता करावा, जेणेकरून या पुलाचं काम ही तात्काळ म्हणजे 6 महिन्यात पूर्ण व्हावं आणि लोकांसाठी हा मार्ग खुला करावा.
जुन्या 103 वर्षाच्या पुन्हा ब्रिटिशकालीन पूल आहे. ब्रिटिश सरकारने कळवलं की हा पूल पाडण्याचा आता कालबाह्य झालेला, आता तो नामशेष होतोय. काय सांगाल?
आता हा नामशेष होणे गरजेचं आहे, परंतु आता भारतीय सरकारने तात्काळ ह्या पुलाचं काम करून लोकांसाठी मार्ग खुला करणं अपेक्षित आहे. परंतु एक वर्षाचा कालावधी हा खूप मोठा आहे, त्यासाठी लोकांना ये जा करण्यासाठी अत्यंत त्यांचे हाल होणार आहेत आणि गर्दी होणार आहे. यासाठी प्रशासनाने सर्व बाजूने नवे रस्ते बांधून त्यांच्यासाठी हा नवीन मार्ग काढणं अपेक्षित आहे.
आज पण तुम्ही बघता अजून मजबूत आवश्यक वाटतोय पूल.
ब्रिटिशकालीन कामं हे खूपच मजबूत होते आणि त्यामुळे हे पूल मजबूतच आहे, परंतु हा सरकारने ब्रिटिशांनी दिलेल्या पत्रानुसार पाडणं सुद्धा तितकंच बंधनकारक आहे.
या मार्गावरून जाणारे कुठले कुठले कनेक्टिव्हिटीला बाधा येऊ शकते?
हा राष्ट्रीय महामार्ग 166 आहे, सांगली सोलापूर या मार्गावरून शहरातील दळणवळण आणि ग्रामीण भागातून शेती क्षेत्रातले ऊस असेल, कारखाने चालू आहेत, त्यानंतर भाजीपाला, अन्य जे शहरामध्ये दैनंदिन गरजा आहेत त्या सर्व बंद होणार आहेत. त्यामुळे प्रशासनाने जड वाहतुकीसाठी सुद्धा मार्ग काढावेत.
तर हे होते या भागातून कनेक्टिव्हिटी करणारे नागरिकांनी सांगितलेलं. प्रशासनाने जड वाहतूक असेल, जे तरकारी असेल, अशा व्यवस्था करण्यात यावी. मात्र आपण माझ्या पाठीमागं बघू शकता की जो 103 वर्षाचा जुने ब्रिटिशकालीन पूल आहे तो आता कुठेतरी पाडण्याचे काम या ठिकाणी प्रशासनाकडून हातात घेण्यात आलेलं आहे. आणि जवळपास 14 तारखेच्या रात्री 14 तारखेला या ठिकाणी मोठा मेगा ब्लॉक रेल्वेकडून घेण्यात आलेला आहे. 9 प्रमुख गाड्या आणि दिवसभर हा मेगा ब्लॉक असणार आहे. जेणेकरून रेल्वेची वाहतूक देखील या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे आणि त्या दिवशी पूर्णपणे हा पूल पूर्णपणे काढण्यात येत आहे आणि त्याच्यानंतर जे काही काम होईल त्याला प्रशासनाने सांगितलेलं आहे जवळपास आम्ही 1 वर्षाच्या कालावधीमध्ये हा नवीन जो पूल आहे या ठिकाणी तयार करू, ज्यामुळे पुन्हा एकदा सोलापूर रत्नागिरी महामार्गाची कनेक्टिव्हिटी सुरळीत पार पडेल.